नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायशी एज्यू पॉडकास्टमध्ये. बघा, आपण टीव्हीवर नेहमीच एक बातमी ऐकत असतो की अमुक एका व्यक्तीचं एका दुर्धर आजारामुळे निधन झालेलं आहे. कोणता बरा हा दुर्धर आजार आहे? एक्झॅक्टली, हा आहे कॅन्सर. बघा, आपल्या घरातल्या नेहमीच आपण काही सवयी आहेत ज्यामुळे आपण हळूहळू कॅन्सरकडे ओढत असतो. मग ह्या सवयी जर टाळल्या तर तुम्ही सुद्धा कॅन्सरपासून बचाव करू शकता. याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डोंबिवलीतले सुप्रसिद्ध कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश तळेले. डॉक्टर, तुमचं आमच्या शोमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
डॉक्टर स्वतः MD medicine आहे आणि DM medical oncology आहेत. तुम्हाला सुद्धा जर डॉक्टरांना कन्सल्ट करायचं असेल किंवा त्यांच्या हॉस्पिटलला व्हिजिट द्यायची असेल तर डॉक्टरांचे नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहोत आणि शिवाय डॉक्टरांचं कार्ड जे आहे ते आपल्या स्क्रीनवर डिस्प्ले होतच आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या पॉडकास्टला. सर, डॉक्टर, मला सगळ्यात आधी तुम्हाला असं विचारायचं आहे की अशा कोणत्या सवयी आहेत की ज्या आपल्याच घरात आहेत आणि त्या हळूहळू आपल्याला कॅन्सरकडे नेत आहेत?
नमस्कार. सर्वप्रथम मला तुम्ही आमंत्रित केल्याबद्दल तुमचे आभार, तुमचे आणि तुमच्या प्रेक्षकांचे आभार. निश्चितपणे आपण घराघरामध्ये कळत किंवा नकळत या सवयी अंगी लावून घेत असतो. सर्वप्रथम सगळ्यात कॉमन त्याच्यापैकी फर्स्ट आहे टोबॅको, तंबाखू, टोबॅको आणि टोबॅको रिलेटेड प्रोडक्ट्स, तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ. त्याच्यामध्ये सिगरेट, बीडी, गुटखा आणि टोबॅकोचे इतर फॉर्म्स आहेत. 30 to 50% of all the cancers आणि 90% of the lung cancers फक्त आणि फक्त टोबॅकोमुळे होतात. तर टोबॅकोमुळे तो स्मोकिंग करणारा पर्सनच नाही, तर त्याच्या वातावरणातले किंवा त्याच्या आजूबाजूला येणारे लोकंसुद्धा तितकेच एक्सपोज आणि त्यांना तेवढंच रिस्क असतं. त्यालाच आपण सेकंड हँड स्मोक किंवा पॅसिव्ह स्मोकिंग असं म्हणत असतो. दुसरा आहे सेडेंटरी लाईफस्टाईल, त्याला आपण स्थूल जीवनशैली असं नाव देऊयात. कुठलीही व्यक्ती जे 8 तासापेक्षा जास्त एका ठिकाणी बसतात त्यांना आपण सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये मोजलं पाहिजे. Sitting is the new smoking ह्या वाक्यातच सगळं आलं. जो कोणी व्यक्ती 8 ते 10 तास बसून काम करत आहे, म्हणजे the desk job ज्यांचा आहे, ते सुद्धा सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये मोजले जातात. आणि तिसरा आहे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड्स. जे कोणी पॅक्ड फूड्स यूज करता आहे, सॉसेस झाले, केचप्स झाले, रेडीमेड चटण्या झाला, सॉल्टेड बेवरेजेस झाले किंवा सॉल्टेड रेडीमेड मेयोनीज आणि इतर पदार्थ आहेत, हे अल्ट्रा प्रोसेस फूड्ससुद्धा आपल्या कॅन्सरचं रिस्क वाढवत असतात.
अच्छा सर, नक्कीच ही खूप उपयुक्त अशी माहिती आहे.
आमच्या प्रेक्षकांना जरा हे सांगा ना सर, की खरंच आपली जीवनशैली बदलून आपण कॅन्सरपासून बचाव करू शकतो का सर?
हो, नक्कीच. ॲज अन ऑन्कोलॉजिस्ट, एक कर्करोग तज्ज्ञ म्हणून मी तुम्हाला शाश्वत देऊन 100% सांगतो की हे नक्कीच तुम्ही करू शकता. WHOचा डेटा आहे. WHO ही जागतिक सगळ्यात मोठी संघटना आहे. त्यांचा डेटा आहे जो म्हणतो की 30 to 40% of all the cancers, मी पुन्हा सांगतो, 30 to 40% of all the cancers can be prevented because they are related to the lifestyle related habits. तर 30 ते 50%, 30 ते 40% आजार हे आपण प्रिव्हेंट करू शकतो फक्त आपल्या जीवनशैलीमध्ये बदल आणून. हा खूप मोठा नंबर आहे आणि ही खूप आशेची गोष्ट आहे, कारण हे बदलाव आपल्यालाच करायचे आहेत आणि ते आपल्या हातामध्ये आहेत. तर निश्चितपणे आपण स्वतःला याच्यापासून वाचवू शकतो.
डॉक्टर, मला असं सांगा ना की दररोज खाल्ले जाणारे असे काही 5 पदार्थ आहेत का जे हळूहळू आपलं आयुष्य कमी करत आहेत?
येस मॅडम, नक्कीच. हल्ली हा आकडा असा पाच कारणं किंवा सात चुका हे ऐकून लोकांना बऱ्याच प्रमाणामध्ये भीती पण बसलेली आहे. तर मी पाच पदार्थ नाही, मी पाच कॅटेगरीज ऑफ फूड तुम्हाला सांगू इच्छितो. सर्वप्रथम तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, टोबॅको आणि टोबॅको रिलेटेड प्रोडक्ट्स आपण अवॉइड करायचे. Second is processed meat, म्हणजे प्रोसेस्ड नॉनव्हेज मीट जे आहे ते ज्याच्यामध्ये बेकन्स, सलामी हे पदार्थ आहेत, ते आपण अवॉइड करायचे आहे. Third is sugary drinks आणि बेवरेजेस. हाय शुगरचे बेवरेजेस जे आहेत, soda water drinks, cola drinks आहेत, ते आपण अवॉइड करू शकतो, कारण त्याच्यामुळे फॅटी लिव्हर आणि ओबेसिटी तयार होते. Obesity it leads to the cancer. चौथा आहे alcohol. Alcohol in any form, त्याला तुम्ही कितीही गोड नाव दिलं तरी एनी फॉर्म ऑफ अल्कोहोल ते causes hormone imbalances and they cause direct increase of the cancer. पाचवा आहे अल्ट्रा प्रोसेस फूड्स, जसं की पाम ऑइलमध्ये बनवलेले आपले आवडते बर्गर्स किंवा फ्रेंच फ्राईज आणि मेयोनीज आणि जे चायनीज किंवा आपण जे इतर फास्ट फूड जे म्हणतो, इन्स्टंट नूडल्स, या सगळ्यामध्ये सोडियमचे प्रमाण खूप जास्त असते आणि प्रोसेस फूड्स असल्यामुळे ते सुद्धा कॅन्सरला कारणीभूत ठरतं.
बरोबर. डॉक्टर, मला असं विचारायचं आहे, जसं की मी मगाशी सांगितलं की आपलं शरीर हे नेहमीच आपल्याला काही 7 संकेत देत असतं, तर असं खरंच आहे का की शरीर आपल्याला 7 संकेत देत आहे, पण ते ओळखायचे कसे?
<laughs> परत सात आकडा आलेला आहे.
हो.
नक्कीच आपलं शरीर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला मेसेज देत असतं, तर त्याला कॉशन असं आपण म्हणतो, कॉशनरी सायन्स म्हणतो. तर कॉशन या नावानेच मी ते सांगायचा प्रयत्न करेल. कॉशन म्हणजे CAUTION. C stand for change in the bowel and bladder habits. तुमच्या डे टू डे मोशन्स आणि ब्लॅडर हॅबिट्समध्ये काही चेंजेस कधी आले तर युजली ते GI cancers म्हणजे अन्ननलिकेशी रिलेटेड कॅन्सर्सचं ते एक सिम्पटम असू शकतात. ए म्हणजे a sore or ulcer that does not heal. कुठलीही क्रोनिक जखम किंवा अल्सर, जिभेवरचा अल्सर आहे का अंगावरचा अल्सर आहे जो बरा होत नाही आहे 3 आठवड्यांपेक्षा जास्त, दात निघालेला आहे आणि त्या निघालेल्या दाताच्या जागेची जखम बरी होत नाही आहे, हा सोर असतो. That can be the initial symptom. ठीक आहे. CAU, U is unintentional weight loss. Weight loss मुळामध्ये फार कठीण असतो, पण काही न करता कधी 10%पेक्षा जास्त वेट लॉस होत असेल तर तो कॉशनरी सिम्पटम आहे. Unusual bleeding from the breast or any other part of the body. Unusual bleeding किंवा unusual bleeding from the breast or any part of the body. T म्हणजे thickening or lump in any part of the body. कुठेही गाठ वगैरे असेल तर ते सुद्धा लक्षण असते. आय आहे indigestion or difficulty in swallowing, गिळण्यामध्ये त्रास, आवाजामध्ये परिवर्तन, हा पण एक सटल सिम्पटम ओरल कॅन्सर किंवा थ्रोट कॅन्सरचा असतो. ओ आहे obvious change in the mole or wart, असलेला तीळ किंवा स्किन त्याच्यामध्ये ऑब्वियस चेंज आलेला आहे ते असू शकते. N is nagging cough, कुठलाही chronic cough more than 3 weeks with weight loss. हे कॉमन सिम्पटम्स आहेत. लक्षात असू द्या की हे आहे म्हणजे कॅन्सर आहेच असं नाही, पण हे सिम्पटम असतील तर तुम्हाला तुमच्या मेडिकल कन्सल्टंटकडे जाऊन ते ॲड्रेस करून तुम्हाला निराकरण करून घ्यायला हवं.
बरोबर. बऱ्याच वेळा प्रेक्षक घाबरून जातात की असं काही असलं तर कदाचित मला कॅन्सरची लक्षणं तर नाहीत ना. खूप छान सांगितलं डॉक्टर. डॉक्टर, मला असं विचारायचं आहे की घरात जर कोणी एखादं कॅन्सरग्रस्त असेल तर त्याचा धोका कुटुंबाला सुद्धा असतो का?
हा कॉमन प्रश्न लोक आम्हाला विचारतात, तर ह्याचं उत्तर दोन टप्प्यांमध्ये मी तुम्हाला देतो. पहिली गोष्ट, कॅन्सर हा काही संसर्गजन्य रोग नाही आहे, हा कम्युनिकेबल डिसीज नाही आहे. ठीक आहे, तो काही एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला होत नाही. दुसरा मला असं सांगायचं आहे की बहुतेकदा कॅन्सर्स जे आहेत ते हेरिडेटरी नसतात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की फक्त 5 to 8%, म्हणजे 100रातनं फक्त 5%च कॅन्सर्स हे अनुवंशिक असतात, म्हणजे एका पिढीतनं दुसऱ्या पिढीकडे जातात. 90 to 95% of the diseases first time होतात, ज्याच्यात काहीही फॅमिली हिस्ट्री नसते आणि ते स्पोरॅडिक असतात. हां, तर ते युजली तुमच्या हॅबिट्स आणि लाईफस्टाईलमुळे, जसं आपण आधी डिस्कस केलं, आणि काही जीन्समुळे ते होतात. एक्झाम्पल मी सांगतो तुम्हाला, जर कधी त्या जीन्स आणि तुमचा एन्व्हायरमेंट, समजा ती बंदुकीची गोळी असेल तर त्याचं ट्रिगर तुमचं लाईफस्टाईल आहे. आता ते ट्रिगर आपण दाबायचं का नाही दाबायचं ते आपल्या डेली ॲक्शन्स आणि आपल्या लाईफस्टाईलवरती अवलंबून राहणार.
अच्छा, होय, हे खूप छान सांगितलं डॉक्टर. डॉक्टर, बऱ्याच वेळा काय होतं की महिलांमध्ये स्तनाचा आणि गर्भाशयाचा कॅन्सर पण होत असतो. हे टाळण्यासाठी कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या सवयी बदलायला पाहिजे आहेत?
हो, नक्कीच. ब्रेस्ट कॅन्सर हा अर्बन पॉप्युलेशन म्हणजे शहरी पॉप्युलेशनमध्ये सगळ्यात कॉमन आहे वुमेनमध्ये. ब्रेस्ट कॅन्सर आपण वेट आपण व्यवस्थित ठेवलं, ओबेसिटी अवॉइड करायची आहे. ओबेसिटी अवॉइड करण्यासाठी अल्ट्रा प्रोसेस फूड आपण अवॉइड करायचे, फिजिकल ॲक्टिव्हिटी आहे.
Ultra process food, physical activity आणि अल्कोहोल या तीन गोष्टी जर कधी फिमेल्सने अवॉइड केल्या तर आणि त्यांचं वेट कंट्रोलमध्ये ठेवलं तर ते ब्रेस्ट कॅन्सरचं रिस्क 30%ने रिड्यूस करू शकतात. त्याबरोबर त्यांना काही स्क्रीनिंग टेस्ट पण करायचे असतात. स्क्रीनिंग टेस्ट हे कम्प्लिटली नॉर्मल पॉप्युलेशनमध्ये केले जातात. त्याच्यामध्ये मंथली सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन असतं, म्हणजे महिन्यातून एकदा मेन्सेसच्या 6व्या ते 8व्या दिवसांच्या मध्ये एकदा आंघोळीनंतर तुम्ही स्वतःचं ब्रेस्ट एक्झामिन करायचं आहे. ब्रेस्ट एक्झामिन करताना तुम्हाला फक्त काही अनयुज्युअल लंप आहे का, अनयुज्युअल काही स्किन थिकनिंग आहे का, चेंज आहे तर तो आयडेंटिफाय करायचा आहे. 40शी नंतर तुम्हाला मॅमोग्राफी वर्षातनं एकदा मॅमोग्राफी करायची आहे. हे तुम्ही केलं तर तुम्ही डेफिनेटली ब्रेस्ट कॅन्सर प्रिव्हेंट करू शकतात आणि जर कधी तो असला तरी तो फर्स्ट स्टेजमध्ये आपण आयडेंटिफाय करू शकतो. दुसरा आहे सर्वायकल कॅन्सर, जो रुरल टाउन म्हणजे आपल्या ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त कॉमन आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की हा 100% प्रिव्हेंट करण्यासारखा आजार आहे. त्याच्यासाठी आपल्याला यंग असताना HPVचं वॅक्सिनेशन घेणं गरजेचं आहे. 13 वर्षापेक्षा कमी मुलींना HPVचे 2 डोसेस घ्यावे लागतात, 0 डेला आणि 1 मंथला. आणि 14 वर्षापेक्षा जास्त मुलींना 0, 1 अँड 6 हे HPV vaccination घ्यायला लागतं. HPV vaccination घेतल्यानंतर 30 वर्षानंतर त्यांना 3 वर्षातनं एकदा फक्त पॅप्समियर करायचं आहे. त्या दोन गोष्टी जरी त्यांनी केल्या तरी ते सर्वायकल कॅन्सर पण 100% प्रिव्हेंट करू शकतो.
डॉक्टर, तुमच्या हॉस्पिटलमध्ये असं काही स्क्रीनिंग वगैरे केलं जातं का?
हो, नक्कीच. आमचा भर आजार झाल्यानंतर ट्रीटमेंट आम्ही नक्कीच करत असतो, पण ट्रीटमेंट आजार न व्हावा यासाठी आमच्याकडे एक प्रिव्हेंटिव्ह ऑन्कॉलॉजी म्हणून एक विंग आहे. त्याच्यामध्ये आम्ही जनजागृती करत असतो. मुलांना आणि शाळकरी मुलांना जे टीनेजमध्ये जात असतात त्यांना आम्ही टोबॅकोबद्दल अवेअर करत असतो. दुसरी गोष्ट, आम्ही ब्रेस्ट कॅन्सरचं स्क्रीनिंग आणि मॅमोग्राफी वेळोवेळी आम्ही ते उपक्रम घडवत असतो. त्याचा मागचा आमचा उद्देश लोकांमध्ये जनजागृती पसरवण्याचा आहे आणि हे त्यांना रिइन्फॉर्म करण्याचा आहे की तुमचे आरोग्य हे तुमच्या हातातच आहे आणि आपण ते निश्चितपणे ते प्रिव्हेंट करू शकतो. दरवर्षी आम्ही ऑक्टोबरमध्ये आमचे बरे झालेले जे रुग्ण आहेत ते आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही फ्री मॅमोग्राफी प्रोव्हाइड करत असतो. इथेही तुमच्या कुठले व्ह्युअर्स असतील का कोणाला काही प्रश्न असतील आणि त्यांना मॅमोग्राफी काय करायचं असेल तर त्यांना आम्ही एज्युकेट करून आम्ही त्यांचं स्क्रीनिंग आम्ही करून देऊ.
अच्छा सर, मग हे फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे?
हो, आम्ही त्याचं कॉस्ट काही घेणार नाही त्यांच्याकडून.
अच्छा, प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की ज्याही महिला आहेत, तुम्हाला जर तुमची स्क्रीनिंग मॅमोग्राफी करायची असेल तर तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा आणि सगळ्यात बेस्ट 10 प्रश्न जे असतील त्यांना आम्ही आमच्याकडून कुपन देणार आहोत आणि तुम्हाला डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये स्क्रीनिंग मॅमोग्राफी करता येईल आणि ती सुद्धा अगदी मोफत. आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. आमचे नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहोत आणि जरी तुम्हाला कन्सल्टन्सी करायची असेल तर तुम्ही डॉक्टरांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट केला तरी सुद्धा चालणार आहे.
डॉक्टर, आपण हे महिलांचं बघितलं, आता पुरुषांमध्ये सुद्धा काही प्रोस्टेट, फुफ्फुसांचा कॅन्सर असतो, तर ते टाळण्यासाठी त्यांना कोणत्या सवयी बदलायला पाहिजे आहेत?
लंग कॅन्सर सगळ्यात कॉमन रिझन आहे स्मोकिंग मॅडम. सगळ्यात पहिले स्मोकिंग नाही अवॉइड केलं पाहिजे.
बरोबर.
90% of the all lung cancers आणि 30% of all other cancers are only because of tobacco. जर असा कोणी व्यक्ती आहे जे स्मोकिंग करत आहे आणि त्यांनी स्मोकिंग सोडलेलं आहे आता, तरी त्यांचं रिस्क लगेचच एका वर्षानंतर कमी व्हायला लागतं. त्या लोकांना आपण लो डोस CT वर्षातून एकदा त्यांना रेकमेंड करतो. लो डोस CT करून त्याचं त्यांनी सिरियल इव्हॅल्युएशन ते करू शकतात. त्याच्यामध्ये लंग कॅन्सरची समजा सुरुवात असेल तर ती लगेच आपल्याला सापडते. प्रोस्टेट कॅन्सर हा युजली सिनियर सिटीजन्सला 60 वयाच्या नंतर आढळतो. त्याच्यामध्ये आपल्याला एक क्लिनिकल एक्झामिनेशन आणि सीरम PSA levels आपल्याला करायला लागते. Serum PSA levels normally 0 to 4 इतके असते. कोणाची PSA level समजा 10पेक्षा जास्त असेल तर मग त्यांना पुढचे तपास सांगितले जातात, जसं काही अल्ट्रासाऊंड किंवा सोनोग्राफी प्रोस्टेटची सांगितली जाते आणि मग त्यांना डाऊट आल्यानंतर आपण त्याचा पुढे तपास करत असतो.
डॉक्टर, बऱ्याच वेळा काय होतं की आपण डिओड्रंट वापरतो किंवा मग फेअरनेस क्रीम असतात किंवा मग काही शॅम्पू आहेत किंवा हेअर कलर आहेत, तर ह्या सगळ्यांच्या वापराने सुद्धा आपल्याला कॅन्सर होऊ शकतो का?
डिओड्रंट आणि शॅम्पू ह्याच्याबद्दल खूप सारा डेटा सध्या अवेलेबल आहे. डिओड्रंट आणि शॅम्पूमध्ये कधी कधी काही इरिटंट्स असतात ज्याचा आपल्याला स्किनला एलर्जी असू शकते, तर त्याच्याने ॲज सच असा काही डेटा नाही आहे की त्याच्याने कॅन्सर होतो. कधी कधी केमिकल्स असतात जे फिनॉल कॅटेगरीचे असतात, तर त्याच्यामुळे कधी कधी ब्लॅडर कॅन्सरचं रिस्क नक्कीच होऊ शकतं. त्यामुळे केमिकल हेअर कलर आपण अवॉइड केले पाहिजे. डिओड्रंट आणि ब्रँडेड डिओड्रंट्स तुम्ही सेफली यूज करू शकता.
डॉक्टर, मला असं विचारायचं आहे की योगा किंवा ध्यान किंवा मग आपण सकारात्मक विचार ठेवले तर खरंच आपल्याला कॅन्सरपासून वाचता येईल का?
हां, नक्कीच. सी, योगा आणि ध्यान म्हणजे मेडिटेशन हे काही कॅन्सरचं डायरेक्ट ट्रीटमेंट नाही आहे.
बरोबर.
ठीक आहे, पण योगा आणि ध्यान ह्याच्याने निश्चितपणे फायदा होतो हे सत्य आहे. ठीक आहे. योगा आणि ध्यान ह्याच्यामुळे स्ट्रेस कमी होतो. आता कुठलाही स्ट्रेस आपल्याला असला, कॉन्स्टंटली असला, तर आपल्या बॉडीमध्ये कॉर्टिसॉल्स आणि इतर हार्मोन्सचं प्रमाण वाढतं, ज्याच्यामुळे बॉडीत इन्फ्लमेशन हे वाढत असतं. तर योगा आणि मेडिटेशनमुळे हे स्ट्रेस कमी होतं आणि बॉडीमध्ये इन्फ्लमेशन कमी होत असतं. दुसरी गोष्ट, जे लोक कॅन्सरचं ट्रीटमेंट घेत असतात त्यांना योगा आणि मेडिटेशनने निश्चितपणे लाभ होत असतो. निरोगी लाईफस्टाईलचा भाग म्हणून योगा आणि ध्यान हे अतिशय आवश्यक आहे आणि जे लोक ट्रीटमेंट घेत आहेत त्यांच्या एंटायर सपोर्ट सिस्टममधला हा एक घटक नक्कीच असू शकतो.
खूप छान सांगितलं. डॉक्टर, असं आहे का की ताणतणाव आणि मानसिक आरोग्य यांचा कॅन्सरशी काही संबंध आहे का?
ताणतणाव म्हणजे क्रोनिक स्ट्रेस, जसं आपण बघितलं की ते कॉर्टिसॉल वाढवून इन्फ्लमेशन बॉडीमध्ये प्रो इन्फ्लेमेटरी स्टेट करतं. कंटिन्युअस इन्फ्लेमेशन बॉडीमध्ये राहिल्यामुळे बॉडीची इम्युनिटी कमी होते.
आणि नुसतं कॅन्सरच नाही तर इतर कोणतेही क्रोनिक आजार जसं हायपरटेन्शन आहे, डायबिटीज आहे, स्ट्रोक आहे, ह्याचं रिस्क वाढत असतं. आता ह्या कॉन्स्टंट स्ट्रेसमुळेच लोक इतर सवयींना बळी पडतात की मला तुम्ही बघितलं असेल की मला स्ट्रेस आहे म्हणून मी टोबॅको खातो, मला स्ट्रेस आहे म्हणून मी स्मोक करतो. तर तशा प्रकारे कॅन्सरचं रिस्क वाढतं, इनडायरेक्ट प्रमाणे त्याचं रिस्क वाढतं, डायरेक्ट त्याचं काही कोरिलेशन नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा कंटिन्युअस ताण किंवा तणावामध्ये लोक वाईट सवयीला बळी पडतात, जसं की टोबॅको खाणं, टोबॅको रिलेटेड प्रॉडक्ट जसं आहेत की मला स्ट्रेस आहे म्हणून मी टोबॅको खातो आहे, मला डेडलाईन आलं आहे म्हणून मी टोबॅको खातोय, माझं घरात भांडण झालं म्हणून मी टोबॅको खातोय, किंवा मला चिल व्हायला मला अल्कोहोल प्यावं लागतं म्हणून.
बरोबर.
तर हे सगळे रिझन्स असतात ज्याच्यामुळे लोक वाईट सवयीकडे वळतात. त्यासोबतच स्मोकिंग, अल्कोहोल झाल्याशिवाय रात्री बेरात्री जागणं, एक्सरसाइज न करणं, ह्या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल ओबेसिटीला कारणीभूत ठरतात आणि त्याच्यामुळे कॅन्सरचं रिस्क वाढत असतं. त्यामुळे मेंटल हेल्थ कधी व्यवस्थित समजा आपण ठेवलं आणि काळजी घेतली तर ह्या गोष्टीला निश्चितपणे आपण प्रिव्हेंट करू शकतो.
डॉक्टर, जर एखाद्याने आजपासून जर सवयी बदलायच्या ठरवल्या तर त्यांना साधारण किती वर्षांनी फरक जाणवू शकतो?
किती वर्षांनी कशाला मॅडम, आत्ताच लगेच फरक जाणवेल.
अच्छा.
एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला सांगतो, जर कोणी व्यक्ती तुमचा याच्यामध्ये ऐकत असेल आणि ते स्मोकिंग करत असतील, त्यांनी समजा आज शेवटची सिगरेट विझवली तर स्मोकिंग सोडल्या सोडल्या 15 मिनिटामध्ये पल्स रेट त्यांचा नॉर्मल होतो, अर्ध्या तासामध्ये त्यांचं ब्लड प्रेशर नॉर्मल होईल आणि ब्लड प्रेशर नॉर्मल झाल्यानंतर त्यांचं एका वर्षानंतरच लगेच कॅन्सरचं रिस्क व्हायला कमी कमी व्हायला एका वर्षानंतरच त्यांचं कॅन्सरचं रिस्क ड्रास्टिकली कमी व्हायला लागतं.
अच्छा. अच्छा.
एक सिगरेट आपलं आयुष्य 11 मिनिटांनी कमी करत असतं. तसंच दुसरं, तुम्ही समजा आज कधी वॉक घ्यायला चालू केलं, आज तुम्ही 30 ते 45 मिनिटं चाललात तर तुम्हाला आजच शांत झोप लागेल आणि महिन्याभरामध्ये कोणीही बघून तुम्हाला सांगेल की तुमच्या चेहरा स्किनमध्ये आणि तुमच्या ओव्हरऑल वेलबिंगमध्ये फरक हा प्रकर्षाने जाणवतो आहे. तर आजच तुम्ही पाऊल उचला, आपण आजपासूनच त्याची सुरुवात करू शकतो.
नक्कीच, कारण आजपासून सुरुवात केलेली ही नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये चांगला रिझल्ट देणार आहे. खूप छान सांगितलं डॉक्टर. डॉक्टर, मला असं विचारायचं आहे, आपण बऱ्याच वेळा बाहेर जातो तेव्हा गरम चहा पितो आणि तो जो चहा येतो तो असतो एकतर पेपर कपमध्ये असतो किंवा मग प्लास्टिकचा कप असतो. तर मला असं विचारायचं आहे की हे गरम चहा जो प्लास्टिकच्या कपात आपण पितो किंवा मग गरम जेवण जे आहे ते प्लास्टिकच्या पिशवीतून पण आणलं जातं बऱ्याच वेळा किंवा कंटेनर असतात, तर हे जे आहेत ह्या ज्या सवयी आहेत तर ह्या सवयींमुळे सुद्धा आपल्याला कॅन्सर होऊ शकतो का?
खरं आन्सर ह्याचं हो आहे.
अच्छा.
हां, पण ही छोटी सवय नाही आहे, ही केलेली आपली फार मोठी चूक आहे.
हम्म.
जेव्हा आपण कुठलाही गरम चहा किंवा कुठलाही पेय, पहिली गोष्ट तो पेपरचा कप नसतो. पेपरच्या कपला वॉटरप्रूफ करण्यासाठी त्याच्यामध्ये एक पॉलिथिलीनचं एक मायक्रो छोटं लेअर असतं, जे त्याला वॉटरप्रूफ करायला वापरलं जातं. ते सिंगल यूज प्लास्टिक असतं आणि त्याच्यामध्ये BPA नावाचं केमिकल यूज केलं जातं. BPA काय करतं? पॉलिइथिलीनला ट्रान्सपरंट करण्याचं काम करत असतं. सोबत त्याच्यामध्ये थॅलेट्स नावाचं एक कंपाऊंड असतं. हे थॅलेट्स काय करतं? त्याला सॉफ्ट करत असतं. कोणतेही गरम पदार्थ त्याच्यामध्ये आल्यानंतर त्याच्यातले मायक्रोप्लास्टिक्स त्याच्यामध्ये लीक होत असतात आणि ते त्याला एक चिलेशन आम्ही असं म्हणत असतो, ते हळूहळू लिचिंग आउट होऊन ते त्या बेवरेजमध्ये असतात. नेहमी नेहमी त्याच्यातनं आपण कन्झम्पशन केल्यामुळे आपल्या शरीरात हे मायक्रोप्लास्टिक्स जात असतात. हे मायक्रोप्लास्टिक्स काय करतात? हे एंडोक्राईन डिस्ट्रप्टर्स असतात. म्हणजे काय, हे जाऊन आपल्या बॉडीमध्ये हार्मोनचं इम्बॅलन्स करत असतात. असलेली जी यंत्रणा सुरळीत चालू आहे तिला ते अस्तव्यस्त करतात. त्याच्यामुळे आपल्याला ओबेसिटी आणि नुसतं कॅन्सरच नाही तर इतर कॅन्सर आणि लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर्स नक्कीच वाढतात. आता एका कपने तर नक्कीच होणार नाही, पण एक कप हळूहळू वारंवार वापरल्यामुळे जे आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपण जे सहजपणे वापरून घेतलेलं आहे त्याच्यामुळे नक्कीच हा फरक पडतो. हा फक्त प्लास्टिक कपाचाच प्रश्न नाही, तर पिण्याच्या पाण्याची बाटली आहे किंवा आपण मायक्रोवेव्हमध्ये जे फूड ठेवतो किंवा फ्रीजमध्ये फूड ठेवतो ते फूड ग्रेड प्लास्टिकचं असलं पाहिजे. साधारण प्लास्टिकमध्ये तुम्ही ते ठेवलं तर हे कळत न कळत नक्कीच आपल्याला अंगाशी येणार आहे.
बरोबर आहे. आणि हल्ली बऱ्याच आपण अशा न्यूज पण ऐकत असतो सर, प्लास्टिकचा वापर आपल्याला टाळायलाच पाहिजे खरं तर. खूप छान सांगितलं डॉक्टर. मला असं विचारायचं आहे की बऱ्याच वेळा शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची ही कमतरता जाणवत असते, तर ह्या कमतरतेमुळे सुद्धा कॅन्सरचा धोका वाढतो, हे खरं आहे का?
Vitamin D deficiency हे सर्वत्र आता कॉमन झालेलं आहे, कारण आपण पूर्वीसारखं काही बाहेर जात नाही आहोत. लहान मुलं शाळा कॉलेजेसमध्ये आहेत, आपण ऑफिसेसमध्ये आहोत, तर व्हिटॅमिन डीचा कॉमन सोर्स आहे सनलाईट, जो आपल्याला नाही भेटत आहे.
बरोबर.
तर vitamin D deficiency खूपदा असोसिएटेड असते. म्हणजे असं सांगतो तुम्हाला, राम आणि श्याम हे दोन्ही सोबत आढळतात, दोन्ही एकत्र सापडतात, पण राममुळे श्याम आला असं नाहीये, तर ते असोसिएशन आहे पण ते त्याचं कारण नाही आहे, असं आहे.
बरोबर. खूप छान सांगितलं डॉक्टर. डॉक्टर, मला असं विचारायचं आहे की नियमित आरोग्य तपासणी म्हणजे जसं तुम्ही स्क्रीनिंग म्हणतात तुमच्या मेडिकल लँग्वेजमध्ये, तर ही स्त्री आणि पुरुषांनी वेगळी वेगळी कोणत्या तपासण्या अशा करायला पाहिजे आहेत?
हां, नक्कीच. सर्वप्रथम स्क्रीनिंग हे नॉर्मल पॉप्युलेशनमध्ये केलं गेलं पाहिजे. कोणतीही टेस्ट, स्क्रीनिंग टेस्ट ठरवण्यामागे आमचे काही स्ट्रिक्ट रूल्स आणि प्रिन्सिपल्स असतात. ती टेस्ट सिम्पल असली पाहिजे, पेनलेस असली पाहिजे, इझिली अवेलेबल पाहिजे, ती चीप पाहिजे आणि त्याच्याने काहीतरी डेफिनेटिव्ह आउटकम अचीव झाला पाहिजे. हे असेल तरच आपण ती टेस्ट स्क्रीनिंग टेस्ट म्हणून वापरू शकतो. तर फिमेल्समध्ये मंथली सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन, महिन्यातनं एकदा त्यांनी स्वतःच्या स्तनाची तपासणी करून घेणे आणि 40 नंतर त्यांनी वर्षातनं एकदा मॅमोग्राफी करणे हे स्क्रीनिंग टेस्ट आहे. हे केल्याने काय होते की त्याच्यामध्ये आपल्याला हे टेस्ट केल्यानंतर एक कॉन्सेप्ट आहे ज्याला म्हणतो लीड टाईम, की स्क्रीनिंग केल्यामुळे आपल्याला नॉर्मली आजार समजा उशिरा समजणार असेल तर तो आधी समजतो. आधी समजल्यामुळे जे नॉर्मल आउटकम आहे त्याच्यापेक्षा आपल्याला बेटर आउटकम किंवा अर्लियर आउटकम भेटतं. तिथे हा स्क्रीनिंगचा फायदा होतो. दुसरं स्क्रीनिंगचं टेस्ट फिमेल्समध्ये जे आहे ते आहे पॅप्समिअर एक्झामिनेशन, 3 वर्षातनं एकदा तुम्हाला ते करायचं आहे. या दोन टेस्ट आहेत ज्या त्यांनी स्क्रीनिंगच्या फिमेल्सनी केल्या पाहिजे. पुरुषांसाठी काही जणांना 50 वर्षानंतर वर्षातनं एकदा कोलोनोस्कोपी करावी लागते आणि 60 इयर्सच्या नंतर सीरम PSA आणि क्लिनिकल एक्झामिनेशन प्रोस्टेट कॅन्सरसाठी रेकमेंडेड आहे.
अच्छा, खूप छान सांगितलं डॉक्टर. कॅन्सर होण्यापूर्वी तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी आजपासून काय बदल करायला पाहिजे, असं तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल याबद्दल?
नक्कीच, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आजचा. तर तुम्हाला 3 गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्ही नाही म्हणा. तुम्ही नाही म्हणा टोबॅकोला, अल्कोहोलला आणि तुमच्या पिअर प्रेशरला, की दुसऱ्यांसाठी किंवा जस्ट because of a ग्रुपचा पार्ट होण्यासाठी किंवा कूल वाटण्यासाठी किंवा सोशल व्हॅलिडेशनसाठी तुम्ही टोबॅको आणि ॲडिक्शन्सच्या आहारी जाऊ नका. नंबर 1. नंबर 2, तुम्ही स्वतःच्या आरोग्यासाठी हो म्हणा, स्वतःसाठी वेळ काढा. 30 to 45 minutes a day आणि 5 डेज अ वीक तुम्हाला ॲक्टिव्हिटी किंवा थोडंसं माइल्ड एक्सरसाइज करणं कंपल्सरीच आहे. तुम्ही म्हणाल मी ट्रेनमध्ये जातो, माझं वॉकिंग होतं, तर ते नाही. तुम्हाला स्पेशली स्वतःसाठी वेळ द्यावा लागणार आहे. मुवमेंट करून तुम्ही डेफिनेटली कॅन्सरचं रिस्क रिड्यूस करू शकता. आणि तिसरं आहे, स्वतःच्या शरीराचे सटल संकेत किंवा सटल सिम्पटम्सकडे दुर्लक्ष करू नका, ते काय सांगतायत ते ऐका. या 3 गोष्टी जरी आपण केल्या तर निश्चितपणे लाईफस्टाईल रिलेटेड जे तुम्हाला आकडा मी सांगितला, 30 ते 50% कॅन्सर आपण डेफिनेटली प्रिव्हेंट करू शकतो.
नक्कीच, खूप छान सांगितलं डॉक्टर तुम्ही. बघा, आजच आपण ह्या जर सवयी सोडल्यात तर नक्कीच तुम्ही कॅन्सरपासून स्वतःचा बचाव करू शकतो आणि त्या कोणत्या सवयी सोडायला पाहिजेत हे सुद्धा डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं आहे. तेव्हा ह्या सवयी सोडा आणि स्वतःला कॅन्सरमुक्त करा. डॉक्टर, तुम्ही आज आमच्या शोमध्ये आलात आणि एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. नमस्कार.
असाच आरोग्यविषयक पॉडकास्ट घेऊन मी पुढच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा, स्वतःचं आयुष्य जपा आणि निरोगी रहा. धन्यवाद.